नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen 27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी हिरव्या मिरचीतली मिक्स व्हेज भाजी करणार आहे. पहा, अशा प्रकारे भाजी अगदी 15 मिनिटात भाजी रेडी होऊन जाते. त्यासाठी मी इथे एक वाटण काढलेलं आहे. कोथिंबीर, मिरच्या आणि लसूण घेतलेलं आहे. आता इथे मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आलं घेतलं तरीही काहीच हरकत नाही. आता ते वाटण आपल्याला वाटून घ्यायचे. तोपर्यंत मी इथं कढईमध्ये तेल टाकले, जिरे आणि मोहरी टाकलेली आहे आणि उभा चिरलेला एक मोठा कांदा टाकलेला आहे. आता त्याला आपल्याला छानपैकी लाल करून घ्यायचं आहे. कांदा लाल केला ना भाजीला छान चव येऊन जाते. आता त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकलेला आहे, ते सुद्धा उभंच चिरलेलं आहे. आता हे लवकर स्मॅश होण्यासाठी मी इथं भाजीला जेवढं लागतं तेवढं मी मीठ टाकून घेतले आणि मसाल्यांमध्ये फक्त हळद टाकलेली आहे. आता इथं मिक्स व्हेज आहे म्हणून मी इथं फ्लावर, वाटाणा, गाजर, बीन्स आणि बटाटा घेतलेला आहे. ह्या भाज्या मिठामध्ये छान परतून घ्या. मी 2 मिनटं झाकण ठेवून त्याला मोठ्या गॅसवर परतून घेते. तोपर्यंत आपण हे वाटण पाहूया. हे वाटण मी सरभरीत वाटलेलं आहे. आता त्याच्यामध्येच 2 चमचे दही घातले आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि आता त्याची एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. पहा, तोपर्यंत आपल्या भाज्यासुद्धा इथं छान क्रंची आणि त्याला मस्त त्याच्या आतमध्ये मीठ गेलेलं असेल. आता काय करायचं, हे जे वाटण वाटलेलं आहे हे सगळं वाटण आपण याच्यामध्ये टाकूया आणि छानपैकी परतून घेऊया. हे वाटण टाकल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचे. मी पुन्हा 2 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवते म्हणजे त्याला लगेच तेल सुटेल. पहा, छान तेल सुटले आपल्या भाजीला. आता या भाजीमध्ये आपण काय करायचं, आता पाणी ओतायचे, पण पाणी थंड अजिबात ओतायचं नाही. मी अर्धा कप गरम पाणी ओतलेलं आहे. आता आपली भाजी एक 10 मिनटं आपण शिजून द्यायची आहे. त्याच्या अगोदर मी त्याच्यात पनीर टाकते आहे. आपल्या भाज्या अगोदरच अर्धवट शिजल्या गेलेल्या आहेत, वाफलल्या गेलेल्या आहेत, म्हणून मी फक्त 10 मिनटंच भाजी ठेवणार आहे. 10 मिनटात पहा आपली भाजी शिजून रेडी आहे. आता थोडंसं त्याच्यात पाणी राहिलेलं आहे, तुम्ही असंसुद्धा पाणी ठेवू शकता. मी इथं आता अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथीने भाजीची चव खूप छान येते. पुन्हा 1 मिनटं मी फक्त झाकण ठेवते आणि लगेच आपली भाजी रेडी होऊन जाईल. पुरी, पराठा किंवा चपाती कशाबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.